सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेशचंद्र कृष्णदेव गुप्ता, अध्यक्ष, Hiwarkhed Education and Social Welfare Society, Hiwarkhed. Satishji Raut, सचिव, Hiwarkhed Education and Social Welfare Society, Hiwarkhed. Amol Rameshwarji Bhongale, मुख्याध्यापक, सरस्वती प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर, हिवरखेड. संचालक मंडळ, Education and Social Welfare Society, Hiwarkhed. Kumari Priya Ashokji Mudke, पदवीधर शिक्षिका. श्री हर्षल अशोकजी धर्माळ, सहाय्यक शिक्षक. श्री सुनील श्रीरामजी सोळंके, सहाय्यक शिक्षक. श्री अनिल मधुकरजी कवडकार, सहाय्यक शिक्षक. श्री सतीश अरुणजी खेट्टे, सहाय्यक शिक्षक. श्री गौरव अर्जुनजी कौलकार, सहाय्यक शिक्षक. श्री दीपक रामभाऊजी धारपवार, सहाय्यक शिक्षक. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क बाळासाहेब नेरकर, हिवरखेड शहर. संपर्क क्रमांक 9890091591.